इलॉन मस्कची टेस्ला गाडी थोड्याच दिवसात आपल्या भारताच्या रस्त्यावरून धावणार आहे. या निमित्ताने ELON Musk भारतात येणार होता, परंतु काही कारणांनी सध्या तो येणार नाही. हा ELON Musk जेव्हा मॉन्टेसरीत होता ना, तेव्हा रायगड जिल्ह्यामध्ये नेरळसारख्या खेड्यात चॅटलेक नावाची एक कंपनी होती. चॅटर्जी नावाच्या माणसाची ही कंपनी चॅटलेक बॅटरीवर चालणाऱ्या गाड्या बनवायची. त्यांची आयडिया फार सोपी होती. ते जुन्या अँबॅसेडर गाड्या आणायचे, त्यातलं इंजिन काढून टाकायचे आणि त्याच्या जागी लेड ॲसिड बॅटरी लावायची आणि त्या बॅटरीवरती गाडी चालायची. पण प्रॉब्लेम असा होता की ग्राहकाचा विश्वासच बसेना की बॅटरीवर गाडी चालू शकते. दुसरा प्रॉब्लेम असा होता की या काळामध्ये इलेक्ट्रिक सप्लाय अत्यंत अनियमित होता, त्यामुळे बॅटऱ्या चार्जच व्हायच्या नाहीत, मग गाडी चालणार कशी? तिसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम असा की लिथियम बॅटरी तेव्हा नव्हती आणि लेड ॲसिड बॅटऱ्या या भयंकर वजनदार आणि महागड्या होत्या. आता चौथा मात्र प्रॉब्लेम वेगळाच होता. तो असा की या गाड्या रस्त्यावर चालताना आवाजच करायच्या नाही, त्यामुळे लोकांना ही गाडी अपघात करेल अशीच भीती वाटायची. परिणाम असा झाला की गाड्या विकल्याच गेल्या नाहीत. चॅटलेक कंपनी बुडली. सिकॉमने त्यांना कर्ज दिलं होतं, त्यांनी त्यांची फॅक्टरी विकून टाकली आणि चॅटलेक गाडीचं अस्तित्व संपलं. एखादी सुंदर आयडिया वेळेच्या आधी जन्माला आली तर त्या आयडियाचं काय होतं हे सांगणारं उदाहरण म्हणजे चॅटलेक.